श्री राम. महाराष्ट्र के मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथराव शिंदे जी.
आता आपल्याला सगळ्यांना आदरणीय विश्वगौरव लोकप्रिय यशस्वी प्रधानमंत्री मोदीजींना ऐकायचं आहे, पण मी एवढंच सांगतो आपल्याला की या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात या ठिकाणी शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून या देशाचा कारभार करणारे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की देशातील 140 कोटी जनता काय म्हणते, माझं मत मोदींना, कारण त्यांनी देश सुरक्षित ठेवला. माझं मत मोदींना, कारण त्यांनी गरिबाचं कल्याण केलं. माझं मत मोदींना, कारण त्यांनी भ्रष्टाचार रोखला. माझं मत मोदींना, कारण त्यांनी अर्थव्यवस्था 11व्यावरून 5व्या क्रमांकाला आणली. माझं मत मोदींना, कारण लाभार्थ्यांचे पैसे जनधन खात्यामध्ये जमा केले. माझं मत मोदींना, कारण त्यांनी 80 कोटी जनतेला मोफत राशन दिलं, त्याचबरोबर 5 लाखांचा आरोग्य विमा दिला, माझ्या आया बहिणींना सन्मान दिला, आत्मनिर्भर केलं, बेरोजगारांच्या हाताला काम दिलं, देशाला आत्मनिर्भर केलं. आणि म्हणून माझं मत मोदींना, कारण देशाला महासत्तेकडे ते घेऊन चालले आणि देशाचा ऐतिहासिक वारसा जपण्याचं ते काम करताय. आणि म्हणून.